शुभ सकाळ सगळ्यांना. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून करत आहे, कारण की आज आहे गुरुवार. पाहू शकता इथं आपली पूजा, देवपूजा झालेली आहे. आणि त्यानंतर खिचडी बनवलेली आहे इथं उपवासामुळं. आज मी इटवेलचं गुलाबजामुन, इन्स्टंट गुलाबजामुनचं मिक्स वापरते आहे गुलाबजामुन बनवण्यासाठी. चला तर पाहू ह्याची रेसिपी कशी आहे. आज गुरुवार आहे, त्याच्यामुळं म्हटलं की काहीतरी स्वीट होऊन जाऊ, तर त्याच्यामुळे हे बनवते आहे मी. घरात शिल्लक होतं. इथं बनवायचं कसं ते पण लिहून दिलेलं आहे. ह्याच्यासाठी आपल्याला काही दूध यूज करायचं नाही आहे, पाण्यातच मिक्स करून ह्याचे गोळे तयार करून गुलाबजामुन बनवायचे. साधारण अर्धा किलोचे असे गुलाबजामुन होतात ह्याच्यात 30 मिनिट्समध्ये. चला तर बनवूयात कसं बनतात हे गुलाबजामुन. गुलाबजामुन बनवायला घ्यायच्या अगोदरती मी पाक करायला ठेवते, कारण पाकला वेळ जाणार आहे. एक तांब्या मापाचं असं पाणी घेतलेलं आहे इथं मी. एक वाटी साखर घेते त्याच्यात. आणखी एक वाटी साखर घेते, फिक्कं पडायला नको. ह्याला थोडंसं हलवून घ्यायचं. शेगडीवरती ठेवलेला आहे पाक बनवायला. स्पीड करूयात थोडंसं. पाक होते तोपर्यंत आपण पुढची रेसिपी करून घेऊ. एका पाऊचमध्ये साधारण एवढं असं पीठ निघालेलं आहे. चला मळायची विधी बघूयात.
गिट्सचं जे मिक्स येतं त्याच्यामध्ये दूधच घालायचं असतं, ह्याच्यामध्ये पाणी पण चालतंय. पीठ मळून झालेलं आहे, गोळा असं एवढं तयार झालेला आहे. याला 5 मिनिटं असंच ठेवायचं. 5 मिनिटाच्या नंतरच गोळे बनवायला चालू करायचं. पाकाला उकळी यायला लागली. आता त्याला शिजून द्यायचं आहे आणि कमी होऊन आटून द्यायचं आहे पाणी ह्याच्यातलं, म्हणजे की त्याची तार धरण थोडीशी. पीठ भिजायला ठेवून साधारण 5 मिनिटं होऊन गेलेले आहे. त्याच्यानंतर मी इथं गोळे बनवायला चालू करते. छोटे छोटे गोळे बनवायचे कारण की हे तेलात टाकल्यानंतर ना फुगतात, त्याच्यामुळे मी मीडियम साईजचे इथं गोळे तयार करून घेते. चला भेटूयात सगळे गोळे तयार झाल्याच्या नंतर. खाली बसून गोळे तयार केले कारण की खूप वेळ लागला आणि इथं सगळे गोळे बनवून तयार आहेत, पाहू शकता तुम्ही. आता ह्याला तेलामध्ये फ्राय करायची पण विधी दाखवून घेते. इकडे जसा पाहिजे तसा पाक पण आपला तयार आहे आणि जेवढा पाहिजे तेवढाच झालेला आहे, खूप झालेला नाही आहे. त्याला गुलाबजामुनला तळून घेऊयात. आता कढई ठेवले तापायला, त्याच्यामध्ये तेल वतून गरम करायला ठेवू. थोडंच टाकलंय तेल कारण की मग तळलेलं तेल दुसऱ्या कामाला उपयोगी येत नाही. तेल गरम झालंय, आता मी गोळ्या ह्याच्यात सोडून घेते आणि एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे सगळ्या साईडनी आहे ना लाल आणि चॉकलेटी कलर सारखं तळून घ्यायचं, ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. जास्त डार्क काळा कलर करायचा नाही आहे गुलाबजामुनचा. तुम्ही पाहू शकता की तेलात गेल्यानंतर हे किती फुगलेले आहेत हे.
इथं आपले गुलाबजामुन फ्राय करून तयार आहेत. पाहू शकता मी कशा कलरमध्ये ह्याला तळून घेतलेले आहे व्यवस्थित. आता मी एका चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे त्याचं तेल नितळण आपलं. आणि लवकर मुरण्यासाठी आहे ना लगेच गरम गरम ह्याच्यामध्येच की पाकामध्ये सोडून द्यायचं त्याला. एक 2 मिनटं तेल नितळून दिलं की मग पाकात सोडून द्यायचं त्याला. पाकात घालून घेते. पाहू शकता की पाक पण एकदम बरोबर झालेला आहे, ॲक्युरेट झालेला आहे. त्यांना पोहण्यासाठी पण राहिलेलं आहे शिल्लक. सगळे एकत्र करून घेते मी. इथं आपले इन्स्टंट प्रीमिक्स गुलाबजामुनचे गुलाबजामुन तयार आहेत. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.